महापालिकेआधी ठाकरे बंधू एकत्र, राज उद्धव युती कुणाचं गणित बिघडवणार? अस्तित्वासाठी एकी की सत्तेची नेकी? एकोणीस वर्षांचं राजकीय वैर विसरून राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंसमोर युतीचा प्रस्ताव ठेवलाय, तर त्याला उद्धव ठाकरेंनीही सकारात्मक प्रतिसाद दिलाय. त्यामुळे ठाकरे बंधू एकत्र आल्यास राज्यातील राजकीय समीकरण बदलण्याची शक्यता आहे. ते नेमकं कसं पाहूयात. विधानसभा निवडणुकीत मनसे आणि ठाकरे गटाचा दारुण पराभव झाला. राज उद्धव एकत्र आल्यास दोन्ही पक्षांना फायदा होऊ शकतो. शहरी भागात राज ठाकरेंना मानणारा वर्ग आहे, त्यामुळे आगामी महापालिका निवडणुकीत फायदा होऊ शकतो. ठाकरे बंधू एकत्र आल्यास मुंबई महापालिका राखणं शक्य होऊ शकतं. उद्धव ठाकरेंचं संघटन कौशल्य आणि राज ठाकरेंचं भाषण पक्षवाढीसाठी फायद्याचं आहे. मात्र राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्यामागे नेमकं कोणतं कारण आहे हे जाणून घेतलंय सकाळ माध्यम समूहाचे मुख्य संपादक निलेश खरे यांच्याकडून.
ठाकरांच्या अस्तित्वाचा जो प्रश्न निर्माण झालेला आहे किंवा ठाकरे ब्रँड हा महाराष्ट्राच्या राजकारणात अस्तित्वात राहील की नाही याचा जो प्रश्न तयार झालेला आहे, त्याला जर आज उत्तर तातडीनं शोधायचं असेल तर ते केवळ आणि केवळ दोन ठाकऱ्यांनी एकत्र येणं हेच आहे. आणि हे दोघंही ठाकऱ्यांना काही प्रमाणावर उमगलंय असं म्हणायला काही हरकत नाही. आणि त्यातूनच आता स्पष्ट संकेत दिले जात आहेत की दोन ठाकरे एकत्र येऊ शकतात.
विधानसभा निवडणुकीत ठाकरे गटाच्या आमदारांची संख्या छप्पन्न वरून वीस वर आली, तर राज ठाकरेंना भोपळाही फोडता आला नाही. तर दोन हजार सतराच्या पालिका निवडणुकीत ठाकरे गटाला काठावरचं बहुमत मिळालं होतं, तर मनसेनं सात जागा जिंकल्या होत्या. मात्र ठाकरेंच्या सेनेची शकल झाल्यामुळं आणि मनसेच्या अधपतनानंतर आता ब्रँड ठाकरे संकटात सापडलाय. मुंबईत विधानसभेच्या मतांचं गणित कसं होतं ते देखील पाहूयात. भाजप सोळा लाख, शिंदे गट सहा लाख, ठाकरे गट पंधरा लाख, मनसे चार लाख. मनसे असो वा ठाकरेंची सेना, राजकारणात जिवंत राहायचं असेल तर तडजोडी कराव्याच लागतात. त्या दोन्ही पक्षांसाठी प्रश्न अस्तित्वाचा आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या हितासाठी आणि मराठी माणसासाठी आम्ही एकत्र येतोय असं ठाकरे बंधूंनी म्हटलं तर नवल ते काय. शेवटी सर्व्हायव्हलचा प्रश्न आला की घरचे जवळचे वाटतात हेच खरं. बाकी आगामी राजकारणावर याचे दूरगामी परिणाम होणार हे अटळ. त्यामुळे ठाकरे खरंच एकत्र येणार का हेच पाहायचंय. Bureau report, Saam T V news.